आतापर्यंत तुम्ही मला माझ्या युट्यूब चॅनल्सवरती शॉर्ट टर्म स्विंग ट्रेडिंगला घेऊन बोलताना ऐकलेलं आहे, पण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये स्विंग ट्रेडिंग कशी करू शकतो, स्विंग ट्रेडिंग इन ऑप्शन्स आपण कशी करू शकतो, आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ओके, त्यासाठी सर्वात पहिलं तर आपल्याला काही दर्शकांना मे बी ऑप्शन्स माहितीच नसेल तर ऍटलीस्ट एक रिफ्रेशर म्हणून थोडंसं आपण व्हिडिओच्या फर्स्ट हाफमध्ये आपण ऑप्शनचे बेसिक्स काय आहेत ते आपण जरा बघून घेऊया. नंतर येऊया एक्झॅक्टली स्ट्रॅटेजी कंपोनंटवरती. आपल्या स्ट्रॅटेजी वाईज आपल्याला जर ऑप्शन ट्रेडिंग जर करायची असेल, स्विंग ट्रेडिंग करायची असेल जर ऑप्शन्समध्ये, तर एक्झॅक्टली काय प्रकारचे स्ट्रॅटेजीज आपण यूज केल्या गेल्या पाहिजे ओके स्विंग ट्रेडिंगच्या, तेही आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. नंतर फर्दर ऑप्शन ट्रेडिंगला पोर्टफोलिओ हेजिंगच्या हिशोबाने कसं टूल वापरायचं, कारण स्पेसिफिकली मला एक माझे वन ऑफ the कट्टर फॉलोअर जे आहेत आपले, ऑलराईट, विजय मानेजी यांनी क्वेश्चन विचारलेला आहे की ऑप्शन हेजिंगवर व्हिडिओ बनवा. ओके, सो तो हा व्हिडिओ त्याच्यामध्ये पण आपण इन्क्लूड करूया. फर्दर रवींद्रजींचा पण क्वेश्चन आहे की डिसेंबरची एक्सपायरी आणि जे लॉंग टर्म एक्सपायरीज कशी आपण आणायच्या वॉचलिस्टवरती, ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. ऑलराईट, आणि फायनली लास्टला माझी पोर्टफोलिओ अपडेट काय आहे ओव्हरऑल हे पण आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. मित्रांनो, व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल लाईक जरूर करा. शांतपणे हा शांतपणे बघण्यासारख्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना शॉर्टकट दोन तीन मिनिट व्हिडिओ बघायचा असेल त्यांनी हा व्हिडिओ बघूच नका, पण व्हिडिओ जर एंड पण बघितला तर पूर्ण इन्फॉर्मेशन मिळेल, अर्धा वगैरे तर डेंजरस इन्फॉर्मेशन होऊन जाईल. ओके, तर चला माझं इंट्रोडक्शन करून घेतो पहिलं तर. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस हे तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा. चोवीस तास वेळेत तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया, समजून घेऊया की ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये आपण स्विंग ट्रेड कसा घेऊ शकतो. ओके, तर सर्वात पहिला बेसिक्स ऑफ ऑप्शन्स आपण जरा बघून घेऊया. बेसिक्स ऑफ ऑप्शन मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. पहिला तर ऑप्शन्स मध्ये दोन गोष्टी असतात, एक असतं कॉल ऑप्शन, एक असतं put option. So in this case let's say Nifty आता तेवीस पाचशेच्या घरात आहे, तर मी कॉल ऑप्शन जर मला पाहिजे असेल, मी टाईप करा निफ्टी ओके तेवीस पाचशे सीई, सीई म्हणजे call option. Alright, so call ऑप्शनचे वेगवेगळे प्रकार आलेले. सो एक्झाम्पल मी सॅम्पलसाठी एक कॉल ऑप्शन आणतो इथे. सिमिलरली जर मला पुट ऑप्शन घ्यायचं असेल तर मी इन this case type करणार Nifty okay twenty three five hundred P E. Okay, put option म्हणजे P E, put option. Okay, so call ऑप्शनचा उपयोग कुठे होतो? कॉल ऑप्शनचा उपयोग होतो आपल्याला जेव्हा आपल्याला मार्केटमध्ये तेजीची पोझिशन क्रिएट करायची असेल, आपल्याला जर वाटतंय की आपल्याला मोठासा स्विंग ट्रेड घ्यायचा असेल तर इन that केस आपल्याला कॉल ऑप्शन मध्ये आपण काम करायचं. जर आपल्याला वाटत असेल की मार्केटमध्ये एक मंदीचा ट्रेड करायचा असेल, मार्केट पडतंय, मला पडतंय मार्केटमध्ये पण पैसा कमवायचा आहे, तर मी पुट ऑप्शन मध्ये मी काम करणार. ओके, सो अशा प्रकारे हे काम आहे कॉल ऑप्शन आणि पुट ऑप्शन, सिम्पल बेसिक.
ह्याच्यामध्ये वर्स्ट केस सिनारिओ काय आहे की let's say me example एक कुठलेही कॉल ऑप्शन घेतलं तर in this case as of now ह्याचं नऊ हजार रुपये जे ऑप्शनची व्हॅल्यू दिसते हे माझा वर्स्ट केस सिनारिओ असणार आहे या ऑप्शनला घेऊन. म्हणजे माझा लॉस जाऊन झाला तरी किती झाला तर नऊ हजार रुपये होईल. पण ऍट the other side जर ऑप्शन माझ्या राईट दिशेने चाललं, माझ्या योग्य त्या दिशेने चाललं, माझी अपेक्षा आहे त्या दिशेने चाललं, तर हा नऊ हजारच्या समोर मे बी नव्वद हजार, एक लाख, दोन लाख किंवा whatever X Y Z profit, unlimited theoretically profit होऊ शकतो. सेम थिंग पुट ऑप्शन मध्ये पण आहे की आपल्याला जर आपलं ऑप्शन ओके समजा मी पुट ऑप्शन समजा बाय केलं की मला मंदी करायची मार्केटमध्ये, तर इन this case मी म्हणजे चार हजार रुपये मी त्याला जर प्रीमियम दिले मार्केटला आणि चार हजार रुपये दिल्यावरती वर्स्ट केस सिनारिओ आपले मार्केट आपल्या अगेन्स्टमध्ये गेलं, मार्केट समजा तेजीमध्ये गेलं इन्स्टेड ऑफ मंदी, तर आपला वर्स्ट केस लॉस जो आहे हा चार हजार तीनशेच्या घरात असणार आहे. पण अपसाईड जी आहे ती अनलिमिटेड थिअरिटिकली असणार आहे. सो अशा प्रकारे मित्रांनो कॉल ऑप्शन आणि पुट ऑप्शनच्या आपल्या ह्या बेसिक्स आहेत. ऑलराईट, इतर डिटेलमधल्या ज्या गोष्टी आहेत आपल्या वेबिनार सिरीजमध्ये पण शिकवल्या गेलेल्या आहेत. मे बी इन फ्युचरमध्ये पण तुम्हाला आवडत असेल तर ऑप्शन्सवरचे व्हिडिओज पाहिजे असेल ऑप्शन ट्रेडिंग म्हणून कमेंट सेक्शनमध्ये टाका, मी ऑप्शन ट्रेडिंगचे पण व्हिडिओज आणेन. ओके, पण मेनली माझे फोकस असणार आहे स्विंग ट्रेडिंगवरती ऑप्शन्समध्ये घेऊन. ओके, सो आता ऑप्शन ट्रेडिंगमध्ये स्विंग ट्रेडिंग जर करायची असेल तर मला काय करायला लागेल? तर सर्वात पहिलं मला जर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये स्विंग ट्रेडिंग करायची असेल मला टाइम फ्रेम मध्ये चार्टवरती, ओके, टाइम फ्रेम मध्ये चार्टवरची ही डेली असली पाहिजे, डेली चार्टच असली पाहिजे, डेली चार्टच्या खाली जायचं नाही. ओके, जास्त जास्त जायचं जरी असेल तर आवरली चार्ट पर्यंत जायचं, पण मी म्हणे आवरली चार्ट पण नाही, डेली चार्ट वरतीच आपल्याला फोकस करायचं जर ऑप्शन ट्रेडिंग करायची असेल तर. आता ऑप्शन ट्रेडिंग करण्यासाठी मित्रांनो आपल्याकडे बरेचसे इन्स्ट्रुमेंट्स आहेत. ओके, जसे निफ्टी आहे, बँक निफ्टी आहे, ओके, स्टॉक ऑप्शन्स आहेत, हे काय महत्वाचे, प्लस सेन्सेक्स आहे, हे काय महत्वाचे ऑप्शनचे इंडेक्सेस आहे. ओके, निफ्टी, बँक निफ्टी प्लस सेन्सेक्स मध्ये सेन्सेक्स मध्ये पण आपण काम करू शकतो. ओके, सेन्सेक्सचे बघा, या सेन्सेक्सचे सगळे कॉन्ट्रॅक्ट्स आहे, सेन्सेक्सचे कॉन्ट्रॅक्ट्स मध्ये पण आपण काम करू शकतो. पण ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे इव्हन फॉर that matter स्टॉक्सचे पण आहे. एक्झाम्पल मी रॅन्डम एक कुठला स्टॉक टीसीएस दाखवतो, टीसीएस आहे ऑप्शन आहे. ओके, सो चार प्रकार आहेत सध्या मेजरली, पूर्वी जरा जास्त होते पण सध्या मेनली हे चार गोष्टी आहेत, निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्स आणि स्टॉक ऑप्शन, जे पण जे पण एफ एन मधले स्टॉक सगळ्यांवरती. तर काम कशावरती करायचं मित्रांनो? जर लॉंग टर्म स्विंग ट्रेडिंग करायची असेल, ज्याच्यावरती मी फोकस देतोय, लॉंग टर्म जर स्विंग ट्रेडिंग करायची असेल ऑप्शन मध्ये, तर आपल्याला फोकस द्यायचा आहे फक्त आणि फक्त निफ्टी ऑप्शन वरती आपल्याला फोकस द्यायचा आहे. हे का? कारण निफ्टी ऑप्शन्स मध्ये लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट पण अवेलेबल आहेत. ओके, जसे एक्झाम्पल आता मी हे बाकीचे कॉन्ट्रॅक्ट उडून टाकतो, तुमचे आयडिया आपल्याला येऊन जाईल. सो निफ्टी तेवीस पाचशे आहे, सो नेवीस निफ्टी मी तेवीस हजार धरतो. निफ्टी तेवीस हजारचं जर मी बघायला गेलो पुट ऑप्शन जर समजा मी बघायला गेलो तर इन this केस आपण बघू शकतो अप टू डिसेंबर, येणारा डिसेंबर चालू कुठला महिना आहे, हा जानेवारी महिना चालू आहे. जानेवारी करंट जानेवारी डिसेंबरच्या महिन्याचा पण पुट ऑप्शन अवेलेबल आहे. नंतर दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीसचं पण ते एवढं लिक्विड नसणार आहे, पण दोन हजार सव्वीसचं पण कॉन्ट्रॅक्ट अवेलेबल आहे. Okay, up to even for that matter डिसेंबरचं पण कॉन्ट्रॅक्ट अवेलेबल आहे. ओके, या खालच्या जर extreme out of the money option मध्ये थोडंसं व्हॉल्यूम कमी असणार आहे, पण हे बघा इथे पण थोडं आहे. Okay, open interest create, open interest म्हणजे सध्याचे जे कॉन्ट्रॅक्ट एकमेकांचे बायर आणि सेलरमध्ये बनलेले जे कॉन्ट्रॅक्ट किती व्हॉल्यूम आहे ते ओपन इंटरेस्ट दाखवतो. ओके, पण जर डिसेंबरचा कॉन्ट्रॅक्ट बघितला, अप टू डिसेंबरचा कॉन्ट्रॅक्ट, हा वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट बघितला, इथे ऍक्टिव्हली ट्रेडिंग सध्या चालू आहे पुट ऑप्शन मध्ये. इव्हन आपण इन this केस जर मी कॉल ऑप्शन जर निफ्टीचा काढला, इथे निफ्टी डिसेंबर दोन चोवीस हजारचा मी जर कॉल ऑप्शन जर समोर आणला आपल्यासमोर, तर इकडे पण छानपैकी आपल्याला दिसते, इकडे पण एक छानपैकी मोठासा एक ओपन इंटरेस्ट दोन लाखाचा आणि समोर बायर सेलरमध्ये पण जास्त काही एवढा फरक नाहीये. ओके, सो आता जर आता ह्याच्या व्यतिरिक्त कुठले कुठले कॉन्ट्रॅक्ट असतात, वीकली एक्सपायरी असतात, मंथली एक्सपायरी पण असतात. पण वीकली आणि मंथली एक्सपायरी मध्ये प्रीमियम जो गोष्ट असतो, कारण ऑप्शन मध्ये एका ऑप्शन एका ऑप्शन मध्ये एक टाइम व्हॅल्यू असते, टाइम व्हॅल्यू प्लस असते, ज्याला म्हणतो आपण, दुसरी असते इंट्रिन्सिक व्हॅल्यू. सो जो टाइम व्हॅल्यू जी असते तो प्रीमियम जो आपण देतो, ओके, तो फटाफट फटाफट घटत जातो एक वीकली मध्ये, त्याच्यापेक्षा थोडा स्लो मंथलीमध्ये घटतो आणि त्याच्यापेक्षा एक्स्ट्रीमली स्लो जरा लॉंग टर्म ऑप्शन्स मध्ये घटतात. सो आपला जर माझा जर मेजर व्ह्यू असेल, जर मार्केटमध्ये मला एक पोझिशन घ्यायची, मला वाटतं की दोन तीन महिन्यामध्ये मार्केट एका माझ्या डिरेक्शनला जाणार असेल, तर इन that case call आणि पुट ऑप्शन जे लॉंग टर्म जे आहेत त्याच्यामध्ये काम करणं गरजेचं आहे. सो इन this केस तर मी म्हणेन की मला जर निफ्टीचे कॉल ऑप्शन मध्ये काम करायचं, मला वाटतं की मार्केट इकडनं समजा जर तेजीमध्ये जात असेल, तर मी इन this केस सात आठ महिने, पाच सहा महिने डाऊन the लाईनच्या ऑप्शनमध्ये फोकस, मिनिमम सहा महिन्याच्या वरच्या ऑप्शनमध्ये काम करायचा विचार करेन. ऑफकोर्स त्याच्यामध्ये पर्सेंटेज मोमेंटम थोडी कमी असते compared to shorter term options, कारण त्याच्यामध्ये टाइम व्हॅल्यू जे लॉंग टर्म ऑप्शनमध्ये असते यामध्ये टाइम व्हॅल्यू जास्त असते. पण आपल्याला काय जास्त काय रिटर्न्स एवढी अपेक्षा नाही, इव्हन वीस तीस चाळीस टक्के जरी रिटर्न जर भेटले का ऑप्शन ट्रेडवरती तरी मला वाटतं काही प्रॉब्लेमची गोष्ट नाहीये, रॅदर दॅन पैसा पूर्ण शून्यला जाऊन दर आठवड्याला पैसा लॉस करण्याच्या जागेवरती. ओके, सो फर्दर जर आपण बघायला गेलो याच्यामध्ये, तर let's say मला आता मला वाटतं की मार्केटमध्ये आता मी पहिलं तर काय करणार की पहिलं तर आता अनालिसिस करणार की काय घेऊ मी. इन this केस मी म्हणणार की निफ्टी जर निफ्टीवरती जर मला ट्रेड करायचं असेल तर सिम्पल मी माझ्या चॅनल पट्ट्या काढणार. Okay, so in this case मी म्हणणार की जरा चॅनल पट्टी काढूया की काय होते मार्केटमध्ये. इन this केस मी अशी एक चॅनल पट्टी काढणार, मी म्हणणार की ओके क्लिअरली मला जर स्विंग ट्रेड करायचं असेल तर प्रत्येक वेळी मार्केट काय करतंय, मार्केट जात आहे. ओके, सॉरी इकडनं हे जरा ड्रॉ करतो मी.
सो मार्केट इकडनं वर गेलं, ऑलराईट, वर जाऊन इकडनं आता परत खाली आलंय, खाली जाऊन परत वर चाललंय, परत येऊन इकडे येते. सो मला माहिती आहे की आता हे सपोर्ट, हा व्हेरी लाईकली ही जी लेवल आहे, हा जो आहे सपोर्ट किंवा मेजर सप्लाय किंवा डिमांड झोन आहे निफ्टीमध्ये. ओके, जर हे जे क्रिटिकल लेवल आहे, हा क्रिटिकल लेवल आहे, सिमिलरली हा एक क्रिटिकल लेवल आहे. मला जर ट्रेड घ्यायची असेल पाहिजे ऑप्शन्समध्ये, लॉंग टर्म ऑप्शन्समध्ये, एक तर मी ह्या झोनला घेणार किंवा या झोनला घेणार. ओके, आता ह्या झोनला जर मला समजा मला वाटतंय की इकडे हा मार्केटमध्ये सपोर्ट बनणार असेल तर मी इकडे मी कॉल ऑप्शननी ट्रेडिंग करणार, जेणे मी माझी अपेक्षा असते की कॉल ऑप्शन मी इकडे बाय केलं तर मार्केट एखाद्या दिवस वर जाईल. ओके, जर मार्केट जर ह्या झोनला आलं तर मी इन this case, okay, ह्या झोनला समजा कुठे आलं तर मी म्हणणार की चला बाबा इन this केस मी इकडे पुट ऑप्शननी काम करतो, कारण मार्केट मे बी परत खालच्या दिशेने जाऊ शकतो. आता ह्या झोन्स वरती कॉन्ट्रा ट्रेड घेण्याच्या मागचं मेन कारण काय आहे? कारण आपला स्टॉप लॉस खूपच जवळ आहे. इन this केस हा स्टॉप लॉस जो लेवल आहे, समजा इकडनं ही कॅन्डल इथे होल्ड नाही झाली आणि परत खाली गेली कॅन्डल, तर आम्हाला स्टॉप लॉस जो माझे ऑप्शन लॉंग टर्म ऑप्शनचा आहे तो खूपच जवळ आहे आणि त्याच्यामध्ये लॉसची अमाऊंट पण काही एवढी मोठी नसणार आहे कम्पेअर्ड टू जर तुम्ही शॉर्टर टर्म कॉन्ट्रॅक्टमध्ये, वीकली कॉन्ट्रॅक्टमध्ये गेला, मे बी तुझं कॅपिटल अर्धा कॅप पूर्णच उडून जाईल तोपर्यंत. ओके, सो त्यासाठी इथे स्टॉप लॉसेस पण खूप छोटे असतात कम्पेअर्ड टू इकडे जर आपण बघायला गेलो, ऑलराईट, हे शॉर्टर टर्म कॉन्ट्रॅक्टमध्ये जे सध्या एक्झाम्पल निफ्टी ट्वेंटी थ्री फाईव्ह हंड्रेडचा जो नऊ तारखेच्या एक्सपायरीला जो एक्सपायर होणार आहे, या कॉन्ट्रॅक्टमध्ये फटाफट घटायला लागेल. बघा इन this केस बघा, मी याचा पण पुट ऑप्शन आणतो. निफ्टी ट्वेंटी थ्री थाउजंड चा पुट ऑप्शन जर बघायला गेलो इन this case, okay, हा बघा हा एक पर्सेंटनी वाढलाय, हा फोर पर्सेंटनी वाढलाय. ओके, जास्त काय तसं काय फरक नाहीये. आणि जर ऍट the same time जर मी माझ्या विरोधात जो ट्रेड गेलेला आहे निफ्टी ट्वेंटी थ्री फाईव्ह हंड्रेडचा जर मी कॉल आणि पुट आणूया, इन this केस जर बघायला गेलो, माझ्या विरोधात जो ट्रेड गेलेला आहे, विरोधात जो ट्रेड गेलेला आहे तो निगेटिव्ह फिफ्टी थ्री पर्सेंटला गेलेला आहे. ओके, पण in this case all right, तिथे पण बघा पुट ऑप्शन इकडे वाढलंय किती, शॉर्टर टर्मचे पुट ऑप्शन बत्तीस टक्क्यांनी वाढले, लॉंगर टर्मचं पुट ऑप्शन साडेचार टक्क्यांनी वाढले. पण ऑफकोर्स सेफ्टी पण आहे तेवढी लक्षात ठेवा, म्हणून ते साडेचार टक्के त्याच्यामध्ये, कारण टाइम व्हॅल्यू भरपूर त्याच्यामध्ये पेंडिंग आहे. पण आपल्याला स्ट्रॅटेजिकली स्टॉप लॉसेस आणि जर घ्यायचे असतील तर आरामात ह्याच्यामध्ये उद्या उठून पण मी डोळे बंद करून ह्याच्यामध्ये स्टॉप लॉसेस घेऊ शकतो, कारण अमाऊंटचे लॉसची अमाऊंट असणार आहे एवढी मोठी नसणार, म्हणजे पाच सहा सहा टक्के दहा टक्क्यापेक्षा जास्त अमाऊंट नसणार आहे ऑन the contract value जी माझी लॉस झालेली असणार आहे. पण ऑन अदर हँड जर माझं हे जर ऑप्शन जर रिव्हर्समध्ये चाललं तर एक मोठासा स्विंग ट्रेड बनतोय ते. ओके, जसं इन this केस जिकडे मार्केट खाली आलेलं होतं, इकडे मार्केटने खाली येऊन वरच्या बाजूने गेलेलं होतं, इकडे छानपैकी मार्केटमध्ये मोमेंटम या ठराविक ऑप्शननी पण दिलेलं आहे. तर आपण चार्ट जर बघायला गेलो ओके, याचा चार्ट जर प्रिव्हियस चार्ट बघायला गेलो तर समवेअर हा बघा इकडनं हा जवळजवळ पाचशे नऊच्या लोवरनं हा साडेसहाशे पर्यंत गेलेला होता. म्हणजे जवळजवळ आपण म्हणू शकतो एक थर्टी पर्सेंटची अपराईज एका प्रॉपर निफ्टी स्विंगच्या लो पासून स्विंग हाय पर्यंत त्यांनी दिलेली होती. Okay, so in other words जर बोलायला गेलं मित्रांनो, सर्वात one of the best way to trade option trading आहे ते म्हणजे लॉंग टर्म ऑप्शन्समध्ये, ते पण कोणाच्या निफ्टीच्याच ऑप्शनमध्ये. ते का? कारण निफ्टीच्याच ऑप्शन्समध्ये ही सुविधा अवेलेबल आहे, जिकडे त्यांचे लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्टमध्ये पण ऍक्टिव्ह व्हॉल्यूम अवेलेबल आहे. मोठा ओपन इंटरेस्ट पण मोठा अवेलेबल असतो, येणारे सहा सात अप टू बारा महिन्याच्या ऑप्शन्समध्ये अवेलेबल असतो. ओके, सो अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सिम्पल तुमची व्हॅनिला कॉल ऑप्शन आणि पुट ऑप्शनची ट्रेडिंग तुम्ही या प्रकारे करू शकता. सो इन this केस आता मला जर वाटतंय, ओके, अदर आता अदर वे राऊंड, ओके, आता जर मला वाटतंय इन this केस की ही चॅनल पट्टी आहे, मी म्हणणार नाही बाबा, मे बी एखाद्या तिकडचा सपोर्ट तुटणार आहे. सो इन this केस मी म्हणणार की अच्छा ही कॅन्डलला तोडायला देऊन दे, उद्या सेशनमध्ये ही मार्केटची कॅन्डल तोडून दे. तोडून झाल्यावर समजा हा जे पण लेवल आहे या लेवलच्या खाली जर मार्केट सरकायला लागलं तर मी इकडे पुट ऑप्शन घेईन, लॉंग टर्म पुट ऑप्शन, आणि अपेक्षा करेन की मार्केटची डाऊनवर्ड जर्नी जी आहे, जी पण जो टार्गेट जो प्रिव्हियस सपोर्ट्सकडे जो टार्गेट दिसतोय इन this केस या झोनमध्ये, या झोनपर्यंत मी वेट करायचा मी प्रयत्न करेन. आणि हा जो स्विंगचा मोठासा स्विंग आहे याचा मूव मी कॅप्चर करायचा प्रयत्न करेन माझ्या पुट ऑप्शनच्या माध्यमातून. ओके, सो डिसिजन मेकिंग मी तुम्हाला सांगितलं कुठे घ्यायचे, एक्झॅक्ट ट्रिगर पॉईंट्सला डिसिजन मेकिंग घ्यायचे. आधे मध्ये दररोज ही ट्रेडिंग करता येणार नाही, कारण स्विंग ट्रेडिंग आहे. स्विंग ट्रेडिंग मध्ये आपल्याला अपॉर्च्युनिटीची एक्झॅक्ट अपॉर्च्युनिटीची वाट बघायला लागते आणि ती अपॉर्च्युनिटी कधी कधी महिन्यातून एकदा, महिन्यातून दोनदा, महिन्यातून तीनदा, जे पण नंबर ऑफ टाइम्स जेव्हा येईल तेव्हा येईल. पण हेवा ऍक्ट तेव्हाच करायचं आहे जेव्हा मार्केट काही क्रिटिकल रेजिस्टन्स किंवा क्रिटिकल सपोर्टला पोहोचलाय, त्याशिवाय मार्केटमध्ये ऍक्ट करायचं नाही. सपोर्ट रेजिस्टन्स सिम्पली आपण आपले चॅनल पट्टीच काढल्या, मोर देन इनफ आहे आपल्याला पैसा कमवण्यासाठी. ऑलराईट, सो I hope मित्रांनो तुम्हाला ह्या ह्याच्यामधला हा टॉपिक स्ट्रॅटेजी बेस हा तुम्हाला कळलेला आहे. ओके, नेक्स्ट गोष्ट आहे म्हणजे पोर्टफोलिओ हेजिंग वरती. ओके, हा जरा टॉपिक मी प्रिव्हियसली कव्हर केलेला होता, पण पोर्टफोलिओ हेजिंग वरती थोडंसं कव्हर करूया त्याच्यावरती. आता इन this केस माझा जो पोर्टफोलिओ आहे, ओके, त्र्याहत्तर लाखाचा पोर्टफोलिओ आहे. त्र्याहत्तर लाखाच्या पोर्टफोलिओला मी गुणुले दोननी मल्टिप्लाय करणार, त्र्याहत्तर लाख पॉईंट पाच गुणुले दोननी मल्टिप्लाय करणार, तर माझा येतो जवळजवळ एक कोटी शहात्तर, एक कोटी दीड कोटी राऊंड धरा, दीड कोटीचा राऊंड फिगर येतोय. मला जर माझ्या पोर्टफोलिओला हेज करायचं असेल, मला दीड कोटीचे कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू मला घ्यायला, कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू म्हणजे काय? सो एक्झाम्पल आता हा पुट ऑप्शन आहे, डिसेंबर दोन हजार तेवीस हजारचा पुट ऑप्शन आहे. ओके, तर मी डिसेंबर दोन हजार तेवीसच्या पुट ऑप्शनला पंच्याहत्तरचे क्वांटिटी आहे. ओके, पंच्याहत्तर क्वांटिटी गुणुले जर तेवीस हजार केले तर ह्याची कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू येते सतरा लाख पंचवीस हजार.
सो दीड कोटीचं जर मला हेज करायचं असेल माझ्या पोर्टफोलिओला, दीड कोटीच्या हेजसाठी मला सतरा लाख पंचवीस पंचवीस हजारच्या भागिले केल्यावरती मला दिसतंय की एट पॉईंट सिक्स नाईन, आपण जवळजवळ नाईन धरूया, नाईन कॉन्ट्रॅक्ट नाईन कॉन्ट्रॅक्ट म्हणजे जवळजवळ मला क्वांटिटीची घेऊन काम करायला लागेल ती आहे सहाशे पंच्याहत्तर क्वांटिटीने मला काम करायला लागेल. जर मला तेवीस हजारच्या सॉरी बरोबर तेवीस हजाराचा मला पुट ऑप्शन मध्ये जर मला पोझिशन क्रिएट करायची असेल ॲट ह्या करंट भावावरती. ओके, सो अशा प्रकारे डिपेंडिंग माझं पोर्टफोलिओ व्हॅल्यू काय आहे त्याला गुणुले दोन करणार, गुणुले दोन केल्यावरती मला जी पण अमाऊंट येईल, ओके, त्या अमाऊंटचे मी जाऊन निफ्टीचे कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यूचे तेवढे ऑप्शन मी विकत घेणार. आयडली मी सजेस्ट करणार की हे इमिजिएट, आता कसं मार्केट सध्या तेवीस हजार पाचशेच्या घरात आहे, मी म्हणणार ऍटलिस्ट एक सहा ते सात टक्के डाऊन जाऊन जो पण out of the money option आहे, कारण हा पण out of the money option आहे, पण मे बी त्याच्या खालचे जे स्ट्राईक प्राइसेस आहेत तिकडच्या ऑप्शनमध्ये आपल्याला क्वांटिटी पण जास्त भेटेल आणि त्या क्वांटिटीमध्ये जर आपण काम केलं तर आयडली जी प्रमाणे जे हेजिंगसाठी जे वापर केलेला आहे ते हेजिंगचा वापर आपण नीटपणे आपण करू शकतो. ओके, एनिवेज I hope तुम्हाला हे थोडेसे गोष्टी पुढचे हेजिंगचे आणि थोडे कॉम्प्लेक्स होतील. मे बी ह्याच्यावरती मे बी एक विचार करतो, मे बी एक लाईव्ह सेशनही घ्यावं, पण माहिती नाही. लाईव्ह सेशन पाहिजे तर लाईव्ह सेशन कमेंटमध्ये टाका. पण ओव्हरऑल मित्रांनो एक लक्षात ठेवा की आपल्याला जर तुम्हाला खरंच ऑप्शनच्या माध्यमातून जर तुम्हाला स्विंग करायचं असेल, पैसा कमवायचा असेल तर त्याला स्विंग ट्रेडिंगमध्ये जावा आणि स्विंग ट्रेडिंगमध्ये पण लॉंगर टर्म कॉन्ट्रॅक्ट तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने लांबचे कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करा. सो ऍटलिस्ट आपल्याकडे मार्केटमध्ये बसून राहण्याची अपॉर्च्युनिटी आहे, पूर्णच्या पूर्ण पैसा शून्य तरी होणार नाही आठवडा टू आठवडा. ऑलराईट, पोर्टफोलिओ अपडेट्समध्ये ऍक्च्युली आज पण मार्केट पडत आहे. आजच्या पडत्या मार्केटमध्ये पण मी एफ एम सी जी सेक्टरमधले काही शेअर्स बाय केलेले आहेत. ऑलराईट, माझ्या दोन अकाउंट्समध्ये मेनली आजची बाईंग माझी मिशन वन थाउजंड जो आहे, ओके, मिशन वन थाउजंड तुम्हाला माहिती नसेल तर येणारे एक हजार सेशन्स, ओके, सो फार माझी एक एक हजार सेशन मधले किती सेशन कंप्लीट झालेले आहेत, आज आज धरून नववा सेशन आहे. सत्तेचाळीस हजार चारशे चाळीस रुपयाची बाईंग आहे. पोर्टफोलिओ मार्केट कुठेही जाऊन दे, माझा पोर्टफोलिओ व्हॅल्यूचा चार्ट तरी वर चाललेला आहे. हे प्रत्येक मराठी माणसांनी करावा. हा परत सांगतो, ही जी चॅलेंज आहे जिकडे येणारे हजार दिवस तुम्ही काही ना काही काही ना काही फक्त शेअर बाय करत राहायचंय अकाउंटमध्ये, एकही शेअर सेल करायचा नाहीये. एक चांगली सवय लागण्याच्या हिशोबाने ही स्ट्रॅटेजी यूज करतोय. सो सो फार नवव्या सेशनला पोहोचलेलो आहे, फोर्टी सेव्हन थाउजंड आणि आजच्या सेशनमध्ये एफ एम सी जी शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ऑलराईट, सेम ऍक्च्युली इव्हन माझ्या बायकोच्या पोर्टफोलिओमध्ये पण सेम शेअरच घेतलेला आहे, काही वेगळा शेअर घेतलेला नाही आहे. हा पण पोर्टफोलिओ इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. मार्केट थोडंसं मार्केट जेव्हा रेकॉर्ड करतोय व्हिडिओ मार्केट निगेटिव्ह मध्ये आहे. सो आज पोर्टफोलिओ पण ओव्हरऑल सगळे टोटल सगळे मिळून पोर्टफोलिओ निगेटिव्ह सत्तर हजारला आहे. काही प्रॉब्लेम नाहीये, कधी ना कधी परत वर जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. जाता परत एकदा ज्याला पण फ्री वेबिनार सिरीज जॉईन करायचं असेल, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिले, चेकआउट करून जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.